कोणतं हे असेल, क्षण असेल, तर हे आजचं या ठिकाणी एक महाराष्ट्र दिनानिमित्त सर्वांच्या साक्षीने आणि पोस्ट ऑफिस इथंच न थांबता बळीरामजी येरपलवार सर म्हणल्याप्रमाणे आरडीच्या माध्यमातून असेल, सुकन्याच्या माध्यमातून असतील, जे काही विम्याच्या माध्यमातून या ठिकाणी पुढून जे घरकुल येतील त्यांचे सर्व अकाउंट आपल्या त्यांनी पैसे उचलले पाहिजे, याची काळजी आमचे ग्रामविकास अधिकारी यांनी घेतील आणि मी सांगितल्यानंतर 100% ते काम करतील हे मला त्यांच्याकडून हे आहे, खात्री आहे. आणि कुठलेही असतील, 60 वर्षाचा विषय निघाला, 60 वर्षाचे जे आमचे माता भगिनी आहेत, सर्वांबा योजना.
साहेब, सहाय्यक अधीक्षक मुंडे साहेब, उपस्थित सर्व पोस्ट ऑफिसचे कर्मचारी आणि गावातले
असेल, आपण त्याला आवर्ती जमा म्हणतो. आपण 100 रुपयापासून ते अकाउंट ओपन करू शकतो. सध्या आपल्याला मानसिक स्थिती किंवा स्थिती.
मी महादेवी हनुमंतराव दानेवार, बालिका पंचायत राजमध्ये माझं पद सचिव या ठिकाणी आहे. आणि अगोदर म्हणजे आर्थिक म्हणजे वित्त हे प्रत्येक गोष्टींमध्ये असते आणि वित्त पुरवठा, वित्त व्यवस्था ही
बोलता बोलता विनंती केलो, सर, आमचं गाव खूप मोठं आहे, आम्हाला अजून एक कर्मचारी अधिकारी पाहिजे. सर लगेच म्हणले की 100% आम्ही तुम्हाला देऊ, कारण की तुम्ही आमच्या एवढ्या छोट्याशा गावात तेलंगणा कर्नाटकच्या बॉर्डरवर आम्हाला या ठिकाणी पोस्ट ऑफिस उपलब्ध करून दिलात. कारण की कर्मचारी, अधिकारी आणि कार्यकर्ता, नेता हे एका गाडीचे दोन चाक आहेत. आणि इथं पाळेकर सरांच्या मनात तर नसतं, मुंडे सरांच्या मनात नसलं, काय तर त्रुट्या काढल्या असत्या, आमच्या पोस्ट ऑफिस झालं नसतं.